अकल्पित kokan कशाला म्हणतात? जेवायला गाडी थांबली हॉटेलला, त्यावेळी पाऊस नव्हता, मातीवर गाडी लावली, फॅमिली गेली जेवायला आणि अचानक पाऊस आला. आणि हायवेवाल्यांचीच कृपा आहे की या मातीला त्यांनी काहीच कम्पॅक्शन केलेलं नाही आहे, नरम माती आहे. बघा पाय कसा आत जातोय बघा, हां आहे बघा पाय गेला आत. गाडी बाहेर काढताना खूप त्रास झाला. मग त्यांनी मला फोन केला आणि मग आता गाडी मी बाहेर काढतो ही. आणि समोर बघा पाणी कसं साचलं आहे, या रस्त्याला लेवलच नाही आहे. आणि कोण विचारणार आहे यांना, विचारणारही कोण नाही आहे. ना लोकप्रतिनिधींना काळजी आहे, ना अधिकाऱ्यांना त्याची पर्वा आहे. जनमाणूस, सामान्य माणूस मरतोय. आता हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश असा आहे की तुम्ही कोकणात बाबून येताय, आल्यानंतर मातीत गाडी लावला आणि जर पाऊस पडला, काढायचा जास्त त्रास करू नका, काहीतरी उपाय योजा. जेवढी गाडी तुम्ही काढायचा बाहेर प्रयत्न कराल तेवढी गाडी आत जाईल आणि मग निघायला आणि त्रास होईल. मग काय पाचशे आठशे रुपयाचा भुर्दंड हायवेवाल्यांमुळं, कारण गाडी तशी चालून स्वतःहून बाहेर येणार नाही आहे. आता मी टोव्यांना वळतोय बाहेर गाडी, पण गाडी लावताना माती लाल दिसेल तुम्हाला, सुकलेली असेल. समजा गाडी लावली आणि जर पाऊस आला तर तुमची गाडी शंभर टक्के अडकणार, कारण लाल माती चिकट असते आणि चिकट मातीमध्ये टायर रुतते. तेव्हा गाड्या व्यवस्थित पार्क करा कोकणात येताना. विदर्भातली खानदेशासारखी माती कडक नाही आहे, नरम माती आहे. गाडी काढून देतो यांना. तुमच्यासाठी अवेअरनेससाठीच व्हिडिओ बनवत असतो नेहमी मी. चला निघालाच जमा गाडी आता ती. आणि त्यांनी कायमचा अनुभव आता एक घेतला. ओ मामा, परत लावणार अशी गाडी मातीत? <laughs> हा लावणार काय? <laughs> ठीक आहे चल.